छत्रपती Shivaji Maharaj की.
मला जाऊ द्या ना घरी.
हा, एका एकानं एका एकानं मागच्या गडबड करू नका. हात करा. पाठीमागे बघा.
घ्या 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 सगळं.
चला चला, कचरा कचरा टाका.
अरे त्या बघा, वैष्णवी तशीच आली, पण तिथलं पायातलं. चला लवकर लवकर.
हा, नारळाचे नारळाची केसर पण उचला तिथली, टाकू द्या का त्यांना विचारा.
हा, चला इथली नारळाची केसर.
शंभू, तिथलं काय दिसतंय का कचरा?
पाणी आहे का इथं नंतर आता? शंभू गेला ह्याच्यात बाहेर पळत. शंभू.
जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याहून सुटले ते एकोणतीस एकोणतीस ऑगस्ट म्हणजे एकोणतीस ऑगस्टला इथं पोचले नाहीत, पोचले ते पस्तीस दिवसात. कारण आपण आलो सरळ, पण शिवाजी महाराज असे उलटे पलीकडे गेले आणि परत इकडे आले, त्यामुळे त्यांना वेळ सतरा ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट.
कुठली तारीख म्हणलं? सतरा ऑगस्ट.
आणि आपण आता राज्य केंद्र सरकारला बी जो मार्ग आहे का नाही, आग्रा पुणे ते रा- आग्रा त्या मार्गाला बी शिवचातुर्य मार्ग म्हणून हे करावं म्हणून आपण हे केले.
सतरा ऑगस्ट एक. हा हा
राहिली गोष्ट आपल्या आठवावे रूप
मागणी केली.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे. सकळ सुखांचा केला त्याग, म्हणून साधले तो योग. राजसाधनांची लगबग कैसी केली, याहुनी करावे विशेष, तरीच मनवावे पुरुष. यापुरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित ऋणवत मानावे, यहलोकी परिलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जणांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री Shivaji Maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की.
तो उलटा धबधबा.
हा, कुठला तो? सडा वाघापूर.
गडावर आहे, गडावर खाली गेले बारा तेरा या मग हे शिवाजी महाराज तवा खर्च करायचे, माल खर्च करायचा काय गरज नव्हती. हित हित बी करू शकले असते, पण हिथं काम केला ना शिवाजी महाराजांनी. ह्याला म्हणते ती गोमुख दरवाजा. काय म्हणजे गाईच्या तो आपल्या गाईचं तोंड
कंधे पे रखा जाएगा, फिर उसको घुमाएंगे.
नहीं नहीं, इसको और एक जोड़ा जाता है.
बेल्ट रहता.
बेल्ट रहता और उसको ऐसा और एक पूरा राउंड है ये और ये अंदर का राउंड है. इसके बीच में से जो बेल्ट.
कुणाच्या मंदिरात बसलाय जेवायला?
आला तण पण आणलंय. मम्मीला लय त्रास दिला इथं. हे बघा. तुमची शाळा कुठली?
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी. छत्रपती संभाजी महाराज की.
आयुष्यभराची आयुष्यभराची.
बसा, इथं मध्ये जागा बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी. हर हर.